तू कोणी आणलं ट्रॅक्टर हे?
बाबा
बाबाने आणून दिलं तुला?
मम्मा
मम्मानं पण आणलं? बाबा, मम्मा,
मम्मा मम्मा बाबा
हां, पप्पानं?
पप्पा
पप्पा, अजून आजी.
आजू आजी
तू जुना ट्रॅक्टर आहे.
इकडं ना इकडं.
हम्म. खुश आहे ना तू आता? छान आहे ना ट्रॅक्टर? आवडलं का तुला हे जुनं ट्रॅक्टर?
काय
जुनं कोणी तोडलं ते? हा, कोणी तोडलं ते? मोल्ड
मोडून
मोडून टाकलं. हा. आता मजबूत आहे ना? आता तुटणारच नाही. तू काही बी केलं तर बसला जरी ट्रॅक्टरवर तरी तुटणार नाही आता. टारली दाखवती नवी. अरे वा, छान आहे, मजबूत आहे ना टारली?
हा
हा, ट्रॅक्टरवर बस आता, बस त्याच्यावर बस बस आणि बस ना.
नाही नाही
नाही का खराब होईल का? माझ्याकडे बघून सांग, आवडलं ना? हा, कुठं जाणार आहे? बाबाकडं? हो का? बाबाला दाखवू मग. हा,
हे बोला
पडला का? हो. रुदू, आण पुढं, आण समोर आण. अरे अरे अरे, पडन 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 पडन, आण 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 समोर, येऊ दे समोर. वा रे वा. हम्म
काय
ट्रॅक्टर दीदीला देऊ का?
हा दीदी
दीदीला हे जुनं देऊ का मग? जुनं कोणतं ट्रॅक्टर द्यायचं दीदीला?
दीदी
कुठं आहे दीदी?
दीदी दीदी दीदी.
कुठं आहे? <laughs> मला दे ना एक.
नाही
नाही, मोठं आणीन मी आता.
नाही
मी मोठं आणल्यावर तुला नाही देणार मग.
नाही.
दोन्ही बी चालते का संगच? दोन्ही बी चालवतो. वा रे वा, छान. असं कावर केलं उलटा? असं उलट कावर केलं? हम्म, असं करा सरळ.
नाही का तुझ्याकडं?
नाही.
नाही आहे.
हा. उई.
उई बापरे, <laughs> लय पळाला ट्रॅक्टर.
ऐ. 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 ऐ.
काय म्हणते याला?
टॅक्टर
ट्रॅक्टर म्हणते का? अरे वा.
ट्रॅक्टर.